हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आठवणींचा दिवा. कोकणातलं एक शांत गाव, हिरव्या डोंगराच्या कुशीत वसलेलं. गावातल्या प्रत्येक घरामागे एक छोटीशी शेती, एक जुनी विहीर आणि अंगणात बसलेला वेळ थांबलेला वाटावा असा माहोल. त्या गावात वसंत पाटील राहत होते. साठीतले, पण अजूनही शरीराने मजबूत. रोज पहाटे उठायचे, शेतीत जायचे आणि संध्याकाळी सूर्य मावळला की एक दिवा घेऊन शेतीच्या एका टोकाला जायचे. त्या दिव्याचा प्रकाश अंधारात लहानसा बिंदू वाटायचा, पण तो रोज वर्षानुवर्षं तसाच पेटत राहिला होता. कोणी विचारलं, "काका, हा दिवा कशासाठी?" ते नेहमी हसून म्हणायचे, "आठवणीसाठी रे, जुन्या गोष्टींच्या आठवणीसाठी." त्यांच्या त्या वाक्याचा खरा अर्थ कुणालाच माहीत नव्हता. वसंत काकांचा मुलगा अमित, मुंबईत इंजिनिअर म्हणून काम करणारा, वर्षातून दोनदाच घरी यायचा. शहरातल्या धकाधकीत तो गावाची शांतता विसरला होता. पण यावेळी आईचा फोन आला. "येशील का जरा? बाबांची तब्येत बरी नाहीये." अमित दुसऱ्याच दिवशी निघाला. गावात पोचल्यावर तो थोडा वेळ चकित झाला. वडील पूर्वीसारखे दिसत होते, पण त्यांचा चेहरा काहीसा हरवलेला, चिंतेत गुंतलेला वाटला. संध्याकाळी जेवणानंतर ते पुन्हा दिवा घेऊन बाहेर निघाले. अमित मागे गेला. शेतीच्या कडेला मोठ्या पिंपळाच्या झाडाजवळ वडील दिवा ठेवून बसले. काहीतरी बोलणार होते, पण आवाज निघाला नाही. फक्त त्यांनी मातीवर हात फिरवला, जणू एखाद्या जुन्या जखमेवर मलम लावत होते. अमितने विचारलं, "बाबा, रोज हा दिवा इथे का लावता तुम्ही?" वडील थोडा वेळ गप्प राहिले. नंतर म्हणाले, "ही आठवण आहे माझ्या पहिल्या लेकराची." त्या रात्री अमित झोपला नव्हता. सकाळी आई चहा घेऊन आली तेव्हा त्याने विचारलं, "आई, बाबा म्हणाले त्यांचा एक मुलगा आधी होता, खरंय का हे?" आई थोडा वेळ शांत बसली. तिच्या डोळ्यातले अश्रू उत्तर देत होते. ती हळू आवाजात म्हणाली, "हो बाळा, तुझ्याआधी एक मुलगा झाला होता. पण तो जन्मल्यानंतर काही तासांतच गेला. आम्ही दोघंही हादरलो. गावातल्या परिस्थितीत तेव्हा काहीच सुविधा नव्हत्या. डॉक्टर नव्हता, औषधं नव्हती. तुझ्या बाबांनी स्वतःच्या हाताने त्याला त्या शेतीच्या टोकाला पुरलं." अमित अवाक झाला. "पण त्याचं नाव, त्याचं काहीतरी ठेवलं का?"
आईने डोळे पुसत सांगितलं, "नाव ठेवलं होतं, पण तुझ्या बाबांनी कोणालाच सांगितलं नाही. म्हणाले, तो माझ्या हृदयात जिवंत राहील." त्या दिवशी अमित शेतामध्ये गेला. पिंपळाखालील जागा नीट पाहू लागला. माती थोडी उंच दिसत होती, जणू कुणीतरी तिला स्पर्श करून गेलं होतं. त्याने थोडं खोदून पाहिलं आणि आत एक लहान लाकडी पेटी दिसली. पेटीत एकच वस्तू होती, एक जुना चांदीचा गंडा आणि त्यातली छोटी चिठ्ठी. त्यावर लिहिलं होतं, "माझ्या पहिल्या लेकरा, तुझं नाव आर्यन. तू या मातीमध्ये झोपलास, पण तुझा उजेड मी कधी विझू दिला नाही. म्हणून हा दिवा रोज पेटवतो, तुझ्या आठवणीसाठी." अमितच्या हातातला कागद ओलाच झाला होता. त्याने पेटी परत नीट मातीखाली ठेवली आणि संध्याकाळी बाबांबरोबर दिवा लावायला गेला. दोघंही गप्प बसले, पण त्या शांततेत हजार शब्द लपलेले होते. काही महिन्यांनी वसंतकाकांची तब्येत आणखी ढासळली. ते रुग्णालयात दाखल झाले. अमित त्यांच्या शेजारी बसला होता. वडील हळू आवाजात म्हणाले, "अमित, माझी एक विनंती आहे. मी गेलो की माझ्या चिताभस्मातून थोडं त्या पिंपळाखाली टाक. माझ्या दोन्ही मुलांना एकत्र ठेवायचं आहे." अमितच्या डोळ्यात पाणी आलं. तो काही बोलू शकला नाही, फक्त हात धरून म्हणाला. वसंतकाका गेल्यावर काही दिवसांनी अमित शेतीत गेला. संध्याकाळच्या आकाशात पावसाचे ढग जमा होत होते. त्याने पिंपळाखाली दिवा ठेवला आणि पहिल्यांदाच स्वतःच्या हाताने तो पेटवला. त्या दिव्याच्या प्रकाशात दोन सावल्या होत्या, एक त्याची आणि दुसरी जणू त्याच्या वडिलांची. वारा वाहत होता, पण दिवा विझत नव्हता. अमितने खाली बसून मातीला हात लावला आणि म्हणाला, "बाबा, आता हा दिवा मी लावेन. तुमच्यासाठी आणि त्या आर्यनसाठी." गावात आजही दर संध्याकाळी एक दिवा त्या शेतीच्या टोकाला पेटतो. लोक अजूनही विचारतात, "अरे, तो दिवा का लावतात ते पाटील लोकं?" अमित हसून म्हणतो, "आठवणीसाठी. प्रेमाच्या, नात्यांच्या आणि त्या आत्म्याच्या, जो कधी जगलाच नाही, पण आमच्यात आजही जिवंत आहे." ही कथा फक्त एका हरवलेल्या लेकराची नाही, तर त्या वडिलांच्या शांत, निःशब्द प्रेमाची आहे, जे मृत्यूच्याही पलीकडे प्रकाशासारखं जिवंत राहतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.